छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या कराडमधील पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रेकॉर्ड ब्रेक गर्दी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मतदान टक्केवारीत नक्कीच होणार वाढ यावेळी संबोधित करताना कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांची शशिकांत शिंदे यांच्यावर जहरीली टीका जे लोक मुतारीत पैसा खातात ते संसदेत जाऊन करणार काय मुतारीवाल्यांचा मुतारित घोटाळा पहा नेमके काय म्हणाले आमदार महेश शिंदे व्यासपीठावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय पालकमंत्री शंभूराजजी देसाई ज्यांच्या प्रचारार्थ आपण आलो ते आपली आन मान आणि शान सातारा जिल्ह्याचा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा आवाज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले विधिमंडळातील माझे सहकारी आमचे नेते शिवेंद्रजीराजे भोसले माजी आमदार मदनदादा व्यासपीठावरील सर्वच मान्यवर बंधू आणि वघिनीन आजचा हा जनसागर पाहिल्यानंतर कुठल्या भविष्यवाणाला सांगायची गरज नाही सात तारखेला काय होणार आहे दुपारच्या भर उन्हात लाखाची सभा या ठिकाणी होत्या सातारा जिल्ह्यातल्या जनतेनं ठरवलंय शेतकऱ्याला माथाडी कामगारांना गोर गरिबांना लुटणाऱ्यांना या निवडणुकीत पराभूत केल्याशिवाय थांबायचं नाही असं या ठिकाणी पण केलेलं आहे अरे जे लोक मुतारीत पैसा खातात अरे ते संसदेत जाऊन करणार काय ज्यांच्यावरती सामान्य शेतकऱ्यांच्या संस्थाशी निगडीत असणाऱ्या प्रचंड मोठ्या संस्थांमध्ये हजारो कोटीच्या भ्रष्टाचाराची प्रकरण त्यांच्याच पक्षाच्या सगळ्या मंत्र्यांनी दाखल केलेली आहेत असा हा फरार गुन्हेगार आपण निवडून देणार आहात का आज आपल्याला सातारा जिल्ह्याला या जिल्ह्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचा निधी सिंचनासाठी आला या वर्षी प्रचंड दुष्काळ असून सुद्धा मी अभिमानाने सांगतो या सातारा जिल्ह्यामध्ये संपूर्ण शेती सिंचनाखाली आणण्याचं काम आज या ठिकाणी या राज्य सरकारनं केलं पहिल्यांदा चौऱ्याण्णव दिवसाचं आवर्तन या जिल्ह्यानं पाहिलं आपल्याला आज या जिल्ह्यामध्ये काही नवीन धरण बांधायचे सोळशी सारखं धरण बांधायचे या जिल्ह्यातली इंच ना इंच भूमी या ठिकाणी आपल्याला सिंचनाखाली आणायचे पंतप्रधान सिंचाई योजनेच्या अंतर्गत आपण हा निधी केंद्राकडून घेणार आहोत एक चांगला खासदार जो खासदार आदरणीय मोदी साहेबांच्या विचाराचा आहे अशा खासदारांना आपल्याला दिल्लीला पाठवायचं म्हणून माझी विनंती आहे सर्व शेतकरी बांधवांना सर्व भगिनींना विनंती आहे येत्या सात तारखेला दोन नंबरला कमळाचं बटन दाबायचंय आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसल्यांना प्रचंड बहुमतानं विजय करायचं असं आपण सर्वांना आव्हान करतो आणि थांबतो रामकृष्ण हरी